तर लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आली आहे. तर आता लाडक्या बहिणीचं ॲप आता घरी बसल्या बसल्याच फॉर्म भरता येईल आणि तारीख आता निघाली आहे. फॉर्म भरायची तारीख ही आता आमच्यापर्यंत पोहोचली आहे. तेच आम्हाला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगत आहे की लाडक्या बहिणीचा फॉर्म हा किती तारखेनंतर भरल्या जाईल. तर तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो की तर बारा ऑक्टोबरपासून जी आचारसंहिता लागलेली ती आता आपली निवडणूक आहे वीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबरला निवडणूक झाल्याच्यानंतर तेवीस नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा निकाल आहे. तर आपला जे आहे निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला आहे. निवडणूक झाल्याच्यानंतर तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये सुरू होणार, पंचवीस तारखेपासून आपलं सुरू होणार आहे की की आपल्याला घरी बसल्या बसल्यासुद्धा फॉर्म लाडक्या बहिणीचा आता आपण भरू शकतो. आता पंचवीस तारखेपासून सर्व आपलं जे आहे लाडक्या बहिणीचं रुकलेलं ते टोटल आपल्याला मागल्या किस्तीचे हप्ते जे आहे राहिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला देखील पडणार आहेत. आणि पंचवीस तारखेच्या नंतर तुम्हाला जेणे ज्या ज्याचे समजा फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांना सर्वांना फॉर्मसुद्धा भरता येणार. कारण की आता आचारसंहिता संपल्याच्यानंतर, इलेक्शन झाल्याच्यानंतर तेवीस तारखेला निवडणूक झाली, निवडणुकीचा निकाल निघाला की आपल्याला सुटका झाली म्हणून समजायचं. पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरता येतो. ज्या ज्या लाडक्या बहिणीचे अजून एकही रुपया पडला नाही त्या लाडक्या बहिणीलासुद्धा फॉर्म नवीन भरता येतो. आणि जर करता तुम्हाला अजून मी सांगू शकतो की सांगितलं आहे की तुम्ही काय करा, ज्यांना ज्यांना अजून बी फॉर्म ज्याचे एकही रुपया भरला नाही किंवा फॉर्मच भरला नाही त्यांनी प्लीज कमेंट करा. तुम्ही कमेंटमध्ये लिहा आमचा फॉर्म भरायचा राहिला आहे, आमचा फॉर्म भरायचा राहिला आहे. जितकं तुम्ही व्हिडिओ पाहून फायदा नाही, तुमचा व्हिडिओ पाहून फायदा नाही, तुम्ही जितकी कमेंट करसाल आणि जितका व्हिडिओ शेअर करसाल तेवढंच मित्रांनो ह्या व्हिडिओला शेअर केल्याच्यानंतर हा व्हिडिओ जास्त व्हायरल होईल आणि जे आमचे जे व्हिडिओ आहेत ते समोर पोहोचल्याच्या नंतर त्यांना समजल्या येतं की की असे कमेंट पाहून पाहून त्यांना समजल्या येतं की बाबा खूप महिला अशा राहिलेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजना ही ताबडतोब सुरू केली पाहिजे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की पंचवीस तारखेपासून आपलं सर्व साफ होणार आहे. पंचवीस तारखेच्या नंतर तुम्हाला ज्या ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायचे राहिले त्यांना सर्वांना फॉर्म भरण्यात सुरुवात होणार आहे. आणि जे आता जे आपला हप्ता जो लाडक्या बहिणीचा समोर इलेक्शन झाल्याच्यानंतर जे पडणार आहे ती काय तारीख अजून आपल्याजवळ आलेली नाही. ती तारीख आल्याच्यानंतर तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगूल की ही तारीख ही कोण्या दिवशी आहे काय आहे. तुम्हाला सर्व ह्या व्हिडिओ माध्यमातून सांगत आहे की समोरची तारीख जाहीर झाली की तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्हाला कोण्या तारखेला लाडक्या बहिणीचे पैसे हे पडणार आहेत. आता सध्या तर बावीस तेवीस तारखेपर्यंत निकाल आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सर्व मोकळं होणार आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन आपलं सगळं टोटल जे आहे ते सुरू होणार आहे. तुम्ही फॉर्म जर भरले नसतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमचा कोणाचा फॉर्म भरण्यास अडचण असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता.